मी साक्षीदार आहे कारसेवकांच्या संघर्षमय प्रवासाचा. मी साक्षीदार आहे मंदिराच्या भूमिपूजनाचा. मी साक्षीदार आहे सोमपुरा कुटुंबाच्या निस्वार्थ योगदानाचा. मी साक्षीदार आहे नागरा स्थापत्य शैलीत निर्माण होणाऱ्या पवित्र वास्तूचा. मी साक्षीदार आहे मजूर कामगारांच्या अहोरात्र सेवेचा. मी साक्षीदार आहे चित्रकार डॉक्टर सुनील विश्वकर्मा व शिल्पकार श्री अरुण योगीराज यांच्या कौशल्यपूर्ण सेवेचा. मी साक्षीदार आहे आतुरतेने वाट पाहणाऱ्या डोळ्यातील अश्रूंचा. होय, मी साक्षीदार आहे 500 वर्षांच्या ऐतिहासिक विजयाचा. मी साक्षीदार आहे कारसेवकांच्या संघर्षमय प्रवासाचा. मी साक्षीदार आहे मंदिराच्या भूमिपूजनाचा. मी साक्षीदार आहे सोमपुरा कुटुंबाच्या निस्वार्थ योगदानाचा. मी साक्षीदार आहे नागरा स्थापत्य शैलीत निर्माण होणाऱ्या पवित्र वास्तूचा. मी साक्षीदार आहे मजूर कामगारांच्या अहोरात्र सेवेचा. मी साक्षीदार आहे चित्रकार डॉक्टर सुनील विश्वकर्मा व शिल्पकार श्री अरुण योगीराज यांच्या कौशल्यपूर्ण सेवेचा. मी साक्षीदार आहे आतुरतेने वाट पाहणाऱ्या डोळ्यातील अश्रूंचा. होय, मी साक्षीदार आहे 500 वर्षांच्या ऐतिहासिक विजयाचा.